नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आपल्याला बनवायचा आहे मसाला. तर मसाल्यासाठी मी ह्या मिरच्या आणलेल्या आहेत. तर हे पहा, याला म्हणतात बेडगी मिरची. तर ही बेडगी मिरची मी अर्धा किलो आणलेली आहे. आणि ही आहे लवंगी मिरची. तर ही लवंगी मिरची मी 1 किलो आणलेली आहे. तर ही लवंगी मिरची जी आहे ती मसाल्याला तिखटपणा देते आणि बेडगी मिरची जी आहे तर बेडगी मिरचीमुळे आपल्याला ते मसाल्याला आहे तो कलर चांगला येतो. तर ही जी आहे बेडगी मिरची ती काश्मीरी मिरची आहे. काश्मीरी मिरची ही थोडीशी काळपट कलरची असते, थोडीशी चॉकलेटी टाईप. तर ही जी काश्मीरी मिरची आहे बेडगी मिरची, तर काश्मीरी बेडगी मिरची वापरायची मसाल्यामध्ये, तर त्याने मसाल्याला खूप छान असा चटकदार रंग येतो, तर छान दिसतो मसाला. तर हे पहा, मसाल्याच्या मिरच्या ज्या आहेत त्या मिरच्यांना खूप धूळ असते, पोत्यामध्ये भरलेला असतो तो. तो ओल्या कपड्याने अगोदर स्वच्छ पुसून काढायच्या आहेत मिरच्या. त्यानंतर त्याच्या असे देठ काढायचे आहेत. तर देठ काढताना मिरच्या साफ करताना अगोदर हाताला थोडंसं तेल लावायचे, जेणेकरून हाताची आग होणार नाही आणि तोंडाला असा कपडा बांधायचा आहे, तर त्याचा ठसका उधळतो आणि तोंडाची सुद्धा आग होते आणि ठसका येतो, त्यामुळे असा कपडा बांधायचा आहे. आणि मिरच्यांचे देठ काढून घ्यायचेत पूर्ण, त्याच्यामध्ये देठ ठेवायचे नाहीत आणि पूर्णपणे अशी स्वच्छ करून घ्यायचेत मिरच्या. तर स्वच्छ करून वाळवून घ्यायच्यात एक दिवस उन्हामध्ये, चांगलं कडक ऊन असेल तर 2-2.5 तास ठेवलं तरी चालते. आणि हा आहे खडा मसाला. खडा मसाला हा जो आहे तो पावशेरची बरणी आहे, त्याच्यामध्ये सगळे 17 प्रकारचे मसाले जे आहेत ते मिक्स केलेले आहेत. प्रमाणामध्ये 1 किलोच्या मिरचीच्या प्रमाणामध्ये खड्या मसाल्याचं प्रमाण आहे. आणि हे आहेत धने. तर धने मी अर्धा किलो आणलेले आहेत. धने पण स्वच्छ निवडून घ्यायचे, त्यातला कचरा खडे वगैरे काढून घेतलेले आहेत. तर हा आहे पावशेरचा खडा मसाला, हे अर्धा किलो धने आणि ही बेडगी मिरची आणि ही आपली लवंगी मिरची. तर हे अशा पद्धतीने साफ वगैरे करून घेतलेला आहे आणि आपण आता हा मसाला भाजून घेणार आहोत. तर हा आहे हिंग, खडा हिंग म्हणतात त्याला. तर ह्याच्यामध्ये खडा असे चौकोनी तुकडे असतात हिंगाचे. तर हिंग पण मी आणलेला आहे वेगळा. तर हे पहा, आणि हे आहे मीठ, जाडं मीठ म्हणतो ना आपण, ते मोठं मीठ आहे. तर मीठ आपल्याला मसाला कुटताना लागणार आहे. आणि ही आहे 100 ग्रॅम हळकुंड. तरी हळकुंड फोडून घ्यायचे आहेत आणि मग भाजून घ्यायची. आणि ही पण आहे 125 ग्रॅम बडीशेप. तर मसाल्यामध्ये बडीशेप घालतात, भरपूर लोकांना माहीत नसेल मसाल्यात बडीशेप घालतात म्हणून, पण बडीशेप जर घातली ना तर मसाल्याला छान सुगंध येतो आणि बडीशेप ही पचनशक्तीसाठी पण चांगली असते ना, त्यामुळे मसाल्यामध्ये बडीशेप ही आवर्जून घालायची असते. तर हे पहा, अशी छोटीशी कढई घेतलेली आहे मी मीडियम साईजची, त्यामध्ये असं तेल टाकायचं आहे. तर हे छोट्याशा 2 पळी तेल टाकलेले आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे.
तर एक एक करून आपण मसाले भाजून घेणार आहोत. तर ही जी बरणी आहे ती अगोदर मी फोडून घेते. त्याच्या फोडून मी त्यातले मसाल्यामध्ये पण काही कचरा वगैरे चुकून गेलेला जर असेल तर तो काढून घ्यायचा आहे आणि मग पुन्हा तो मसाले सगळे भाजून घ्यायचे. तर हे तमालपत्र आहे पहा. तर बरणीमध्ये असे एका ते घालून दिलेलं आहे, तर ते सुट्टे करून घ्यायचे वेगळे वेगळे आणि मग ते भाजून घ्यायचे. तर हे तमालपत्र भाजताना थोडीशी काळजी घ्यायची. जास्त हाय मिडियमवरती जर गॅस ठेवला तर ते खालचे तमालपत्र पटकन जळतात आणि वरती जे आहे ते हलवताना तेलामध्ये व्यवस्थित परतले जात नाही. तर वाटलंच तुम्हाला तर त्याचे बारीक तुकडे करून घेतले आणि नंतर भाजले तरीसुद्धा चालतं आणि असे अखंड टाकले तरी चालतात, पण पटापट हलवायचे आणि सगळे तेलामध्ये तेल व्यवस्थित सगळीकडे लागेल आणि सगळे तमालपत्र व्यवस्थित भाजले जातील अशी काळजी घ्यायची. मसाले भाजताना कोणतेही प्रकारचे मसाले हे जळून द्यायचे नाहीत, जास्त काळपट होऊन द्यायचे नाहीत. त्याने मग मसाल्याचा चवच बदलते, मग मसाल्याची सुगंधच बदलतो, त्याचा वास आणि कलर पण बदलतो. त्यामुळे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे, जास्त जाळायचे पण नाही आणि कच्चे पण ठेवायचे नाही. त्यामुळं प्रमाणात काळजीपूर्वक मसाले हे भाजून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे आपले तमालपत्र भाजून झालेले आहेत आणि अशा पद्धतीने सगळा मसाला आता हा थोडा थोडा करून भाजून घ्यायचा आहे. तर हा जो मसाला आहे खडा मसाला हा एकत्र केलेला आहे याच्यामध्ये, त्यामुळे एकत्रच भाजून घ्यायचा आहे थोडं थोडं करून. हे जे दगड फुलं आहेत त्यांनी बरणीमध्ये भरतानाच एकावर एक एकावर एक असे मसाले भरलेले आहेत. तर तशाच पद्धतीने आपण बरणीतून काढताना साईडला काढायचे, साफ करून घ्यायचे आणि तशा पद्धतीने आपण ते भाजून घ्यायचे. प्रत्येक मसाल्याला थोडं थोडं तेल टाकून भाजायचे असतात. तेल टाकून मसाले भाजले ना की ते व्यवस्थित भाजले जातात, त्याला सुगंध पण छान येतो. आणि घरगुती मसाले जे करतो ना आपण, तर ते घरगुती केलेले मसाल्यांची भाजीची चवच वेगळी लागते, खूप छान लागतात ते. त्यामुळे थोडंसं कष्ट पडतं पण छान होतात मसाले आपले. विकतचे मसाले जे आणतो ना आपण, त्याच्यामध्ये मोजकेच पदार्थ टाकलेले असतात, कधीचे असतात कधी बनवलेले असतात माहीत नाही. आणि हे जे घरी बनवतो ना आपण त्याचा सुगंध वास खूप छान असतो. पहा आता हे भाजतानाच इतकं मस्त सुगंध सुटलेला आहे मसाल्यांचा. तर खूप सोपे असतात मसाले बनवणं खूप सोपं आहे. तर असं आपण पाहून बनवू शकतो, करू शकतो आणि छान छान भाज्या घरी बनवून आपण खाऊ शकतो. आणि विकतचे मसाले जे असतात ना त्याची क्वालिटी पण व्यवस्थित भेटत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला रेट पण जास्त, त्याचे ते पॅकिंग वगैरे त्याला बनवण्याचं त्यांचे एक्स्ट्रा चार्ज वगैरे, त्याला पैसे आपले जास्तच जातात. हे पहा, हा खडा हिंग आहे आणि हे हिंग पण आपण भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर असा खडा हिंग जर घेतला ना की याला सुगंध छान असतो, तर चव पण चांगली लागते हिंगामुळे. आणि हे जे मसाले आहेत ना गरम मसाले, हे आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहेत मसाले. प्रत्येक गरम मसाल्यामध्ये काही ना काही वेगळं वैशिष्ट्य आहे.
तर हे जो खडा हिंग आहे तो पण मी थोडासा कुटून बारीक करून घेतला, जेणेकरून तो कच्चा राहत नाही आणि व्यवस्थित पटकन भाजला जातो. आणि ही हळकुंड आहेत ती सुद्धा मी थोडेसे कुटून घेतलेले आहेत, ते पण आतून कच्चे राहत नाही आणि व्यवस्थित भाजले जातात. तर हे पहा, अशा पद्धतीने सगळे मसाले भाजून घ्यायचेत, जळून पण द्यायचे नाही आणि कच्चे पण राहून द्यायचे नाहीत. तर असे घरगुती मसाला करायचा, थोडेसे कष्ट पडतात पण छान होतात. आणि मसाला ज्यावेळेस आपण बनवतो ना, तर बनवल्यानंतर त्याचा येणारा सुगंध आणि बनवल्यानंतरची भाजीची चव हे जर अनुभवायचं असेल तर स्वतः घरी मसाला करायलाच पाहिजे. कंटाळा असतो आपल्याला, कंटाळा सोडायचा, आळस थोडासा सोडायचा आणि थोडंसं कष्ट घेतले ना की त्याचा आनंद खूप मोठा असतो आणि खूप भारी वाटतं मसाला बनवल्यानंतर घरी. विकतचं पाकीट तुम्ही आणून पहा, विकतच्या पाकिटाचा भाजी बनवायची आणि घरच्या मसाल्याची भाजी बनवायची, तुम्ही विकतचं पाकीट कधी आणणारच नाही, इतके छान मसाला बनतो हा. तर हे पहा, हे धने आहेत, अर्धा किलो धने घेतले होते मी. तर हे धने अशा पद्धतीने भाजून घेतलेत. तर खूप छान असे मसाले तयार होतात. आळस करायचा नाही आहे, प्रत्येकाच्या पाठीमागे काही ना काही कामं असतात. कुणाला रेसिपी व्यवस्थित माहिती नसती मसाले बनवायचे किंवा कंटाळा येतो बनवायचा, वेळ मिळत नाही. पण थोडासा स्वतःसाठी वेळ काढायचा, स्वतःच्या कुटुंबासाठी वेळ काढायचा आणि विकतचे प्रोडक्ट्स खाण्यापेक्षा आपल्या हाताने बनवलेल्या वस्तू पदार्थ खरंच खूप छान असतात. थोडासा वेळ काढून असे मसाले आणायचे, थोडे साफ करायचे आणि व्यवस्थित तेला मिठामध्ये भाजून ते दळून आणायचे. तर पहा, अशा पद्धतीने मी आता मसाला भाजला आहे, धने पण भाजून घेतलेत आणि आता आपल्या ह्या मिरच्या आहेत तर त्या मिरच्या थोड्या थोड्या करून भाजायच्या आहेत. तर अगोदर मी लवंगी मिरची भाजून घेते. तर लवंगी मिरची अगोदर का भाजायची, तर लवंगी मिरचीला थोडासा ठसका येतो ना म्हणून. पण ठसका येऊच नाही म्हणून मी तुम्हाला एक उपाय सांगते. हे पहा, हिंग पावडर आहे ही. तर ही हिंग पावडर माझ्याकडे नेहमी असते घरामध्ये, एक्स्ट्रा भाज्यांना कुठं टाकायला लागते मी, किंवा नसेल तुमच्याकडं तर तुम्ही हिंग पावडर वेगळी आणू शकता. तर मिरची भाजताना थोडी हिंग पावडर आणि थोडंसं मीठ जर टाकलं तर मसाला मिरचीचा जो आहे तो अजिबात ठसका येत नाही, बिलकुल पण ठसका येत नाही. खूप छान पद्धतीने मिरची भाजली पण जाते आणि मिठामुळं कडक पण होते. तर जास्त प्रमाणात मीठ टाकायचं नाही आहे, मिरचीच्या प्रमाणातच थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हिंग पावडर टाकायची आणि अशा पद्धतीने मिरची भाजून घ्यायची. तर खूप छान मिरची भाजली जाते अशी आणि अजिबात ठसका येत नाही. हे पहा, अशी मिरची भाजली मी. तर ह्या कढईमध्ये थोडं थोडं करून 3 वेळा मी मिरची भाजलेली आहे ही. जास्त पण मिरची घ्यायची नाही, जास्त मिरची घेतली की काही मिरच्या जळून जातात आणि काही कच्च्याच राहतात, त्यामुळे थोड्या थोड्या मिरच्या घ्यायच्यात, थोडं थोडं मीठ आणि थोडं थोडं हिंग टाकायचं आहे. तर हे पहा, बेडगी मिरची निसताना काही काही त्याच्यामध्ये गेलेली आहे. तर बेडगी मिरचीची साल थोडीशी जाड असते ना, तर ती लवकर भाजली जात नाही. आणि लवंगी मिरची जी असते तर लवंगी मिरची पटकन भाजली जाते, त्यामुळे बेडगी मिरची साईडला केली मी आणि लवंगी मिरची अगोदर भाजून घ्यायची, नंतर बेडगी मिरची भाजायची. बेडगी मिरचीला अजिबातच ठसका वगैरे येत नाही, पण तरीसुद्धा मी त्याच्यामध्ये पण थोडंसं हिंग आणि मीठ टाकलेलं आहे. आणि बेडगी मिरची जरा थोडीशी स्लोवरती जरा भाजून द्यायची, कारण ते थोडं जाड असते ना साल त्याची, तर त्याला कडक व्हायला थोडासा वेळ लागतो आणि जास्त जर हाय फ्लेमवरती भाजली तर पटकन जळून जाते. तर ह्या पद्धतीने पहा, आता ही मिरची मी भाजून घेतली, थोडीशी मिक्स झालेली होती खालची, पण अशा पद्धतीने मी भाजून घेतलेली आहे. तर खूप छान असं मस्त सुगंध सुटला आहे मिरच्यांचा, मसाल्याचा आणि खूप छान वाटते. पहा, अशा पद्धतीने भाजून घेतले. खूप वेळ लागत नाही आहे, फक्त आपल्याला कंटाळा असतो करण्याचा, जास्त वेळ काही लागत नाही. बाजारामध्ये आपण असे पण फिरायला जातो, फिरायला गेल्यासारखं जायचं, मिरच्या मसाला घेऊन यायचं आणि छान असं साफ करायचं बोलता बोलता हसत खेळत, आणि असं लय तर लय अर्ध्या तासामध्ये सगळे भाजून, सगळे मसाले बिसाले सगळे 15-20 मिनटात भाजून होतात. हे पहा, हे सगळं आता भाजून झाले, थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. ताटामध्ये मी ठेवलं होतं थंड व्हायला, मोठ्या मोठ्या ताटामध्ये आणि परातमध्ये, तर आता ते पिशवीमध्ये ओतून घेतलेले आहेत. हे मसाले पण पहा भाजून थोडेसे थंड व्हायला ठेवले होते, आता हे थंड झालेले आहेत. तर आपल्याला हे डंक्यामधून कुटून आणायचे आहेत. तर हे पहा, आता मी पिशवी भरलेली आहे, मिरची मसाले वगैरे सगळे वेगवेगळे भरलेले आहेत आणि आता मी चालले डंक्यामध्ये कुटायला. तर हे पहा, डंक्यातून आता मी कुटून आणलेला आहे मसाला, हा मसाला आणि हे लाल तिखट. तर काय केलं आहे मी, 1 किलो आपली जी लवंगी मिरची होती ती 1 किलो होती आणि बेडगी मिरची अर्धा किलो होती. तर मी डंक्यावालीला अगोदर सांगितलं होतं की अर्धा किलो फक्त मिरची पावडर वेगळी काढा आणि उरलेला मसाला बनवा. तर त्यांनी अर्धा किलो मिरची पावडर मला वेगळी काढून दिलेली आहे. उरलेली मिरची ही मसाल्यासाठी वापरलेली आहे. तर पूर्ण मसाला मिळून माझा हा 3 किलो भरलेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने छान मसाला बनवला आहे. 1000 रुपये खर्च आलेला आहे मला 2.5 किलो मसाला आणि अर्धा किलो मिरची पावडर बनवायला. तर असा छान फ्रेश फ्रेश मसाला बनवा, मस्त राहा, स्वस्त राहा आणि घरचं खा. तर असा छान मसाला बनवा आणि मसाला कसा झाला आहे मला कमेंटमध्ये सांगा. Bye bye.